या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
जिल्हा क्रीडा संकुल समितीकडून विजापूर रोड परिसरातील सुंदरम नगरमधील बंद असलेले जलतरण तलाव पुन्हा सुरू करण्याचे नियोजन केलं आहे. जलतरण तलाव दुरुस्ती करून भाडे तत्वावर चालवणं आणि व्यवस्थापन करण्यासाठी निविदा काढण्यात आली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात तलाव सुरू होऊन जुळे सोलापूर आणि विजापूर रोड परिसरातील जलतरणपटूंसाठी सुविधा निर्माण होणार आहे. दरम्यान, पार्क मैदानावरील सावरकर जलतरण तलाव ठेकेदाराकडून काढून घेण्यात आला असून तो महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनकडे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या जलतरण तलावाचं लोकार्पण 9 एप्रिल 2018 रोजी झालं. तेव्हापासून शहराच्या विजापूर रोड, जुळे सोलापूर, होटगी रोड परिसरातील जलतरणपटूसाठी चांगली सुविधा निर्माण झाली होती. काही काळानंतर महापालिका आणि क्रीडा प्रशासनातील वाद आणि काही इतर कारणामुळे तलाव बंद पडला. तलावाला गळती लागली. तसंच इतर समस्यामुळे तलाव दुरुस्तीचा खर्च आवाक्याबाहेर गेला.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.